आज शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभेचे प्रमुख नेते नामदार माजी मंत्री बच्चू कडूभाऊ, तसंच ज्यांनी हा प्रोग्राम अरेंज केला ते विठ्ठलराजे राष्ट्रीय अध्यक्ष शरद जोशी विचार मंचाचे संघटनेचे आणि स्वाभिमानीचे कदम, राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष काशीनाथ शेवते आणि सर्व संघटनेचे शेतकरी संघटनेचे नेते आणि बंधू आणि भगिनींनो, बांधवांनो, आता विठ्ठल राजेंनी ज्या कळकळीनं हा प्रोग्रामच्या भूमिका मांडल्या त्यात हा राज्यातला 58 आमचा शेतकऱ्यांचा मेळावा असेल आणि 23 किंवा 24 तारखेला आम्ही सांगोल्याला एक मोठी परिषद अशीच घेतोय की त्यात कमीत कमी भाव 30 ते 35 हजार लोक जमा होतील, त्याचा बंदोबस्त करतोय. आज शरद जोशी विचारमंच, विठ्ठल राजेजी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार आणि रासपाच्या कार्यकर्त्यांनी आज जी ताकद दाखवली, ठीक आहे, माणसं कमी असतील, बिलकुल नाराज नाही. आम्ही 5 माणसापासून सरकार बदलले ती या, त्यामुळे काय काळजी करायचं काय कारण नाही. मी आणि बच्चूभाऊ, काल मी चंद्रपूरला होतो आणि काल बच्चूभाऊ नागपूरला होते. आम्ही रात्रीचा प्रवास करून आलो. बिलकुल खचून जायचं काम नाही. भल्या भल्यांची सरकार आम्ही उलटी केलेली आहे, त्यामुळे ह्यांचं बी उलटायला वेळ लागणार नाही. फक्त जागं तुम्ही व्हा ही विनंती करण्यासाठी तुमच्याकडे आलेलो आहे. बांधवांनो, आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याचं हेच सरकाराचे मुख्यमंत्री म्हणत होते, विधानसभेत मोठी मोठी भाषणं करत होते की आम्ही शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा कोरा कोरा. आपण अभ्यास करा, कोरा झाला का हे जर चिंतन आणि मनन आपण करा. दुसरी गोष्ट आहे, आता काल नैसर्गिक संकट आलं, 31 जिल्ह्यात आम्ही बांधाव जाऊन आलो. आम्ही येशीत फिरलोय असं नाही पत्रकारांनो. नांदेड असेल, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजी नगर, धाराशिव, सोलापूर, कुठलाही सातारा, कुठलाही जिल्हा आम्ही ठेवला नाही. बच्चू भाऊ असेल किंवा आम्ही असेल, आम्ही लोकांनी फिरण्याचं, जागं करण्याचं काम आम्ही करतोय. याचं कारण का, इलेक्शनच्या वेळेस मतं मागण्यासाठी येतात, हे गोड गोड बोलतात आणि दुधाला दर, ऊसाला दर, कापसाला दर द्याय म्हणलं का आम्ही तयार होतोय. म्हणून ह्याचं कुठंतरी आपण बी चिंतन आणि मनन करावं. ज्या सरकारनं शेतकऱ्याच्या नावावर मतं घेऊन राज्य भरले त्यांनी काल तुम्हाला काय दिलं?
एक सोयाबीन एका एकराला लावायचं असेल तर 22,000 रुपये खर्च येतो आणि ह्या काल सरकारने NDRFच्या माध्यमातून फक्त 8,500 रुपये देतो म्हणले. 8,500त 22,000 खर्च येतोय, 8.5 देतो म्हणले. एक जमीन जर नदीकाठची वाहून गेली, 1 एकर भरण्यासाठी 6 लाख रुपये खर्च येतोय. ह्या सरकारनं 47,000 रुपये दिलं. NDRFच्या नियमाच्या वर गेलेलं नाही. एक म्हैस विकत घ्यायची म्हणलं तर 1.5 लाख रुपये जातात. एका शेतकऱ्याचं म्हशी 20 गेल्या, त्याला 3 म्हशीचं पैसे 47 रुपयानं मिळालं. पवार नावाचा मुलगा 1 लाख रुपये कर्ज घेतलं म्हणून भूम तालुक्यातला आत्महत्या केली. त्याच्या घरी मी आणि बच्चू भाऊने देखील भेट दिली. गडदे नावाचा सरपंच 1 लाख रुपये कर्ज झालं म्हणून माजलगावमधला शेतकऱ्या आत्महत्या केली. म्हणजे मी हे तुम्हाला का मी सांगतोय, प्रत्यक्षात आम्ही तिथं जाऊन आलेलो आहे, फिरलेलो आहे. बांधवांनो, ज्यांनी शेतकऱ्याच्या नावावर मतं मागून राज्य बनले त्यांचे मंत्री काल काय म्हणतात की इलेक्शनसाठी असं बोलायचं असतंय. ह्याचा विचार शेतकरी जनतेनं करा आणि ह्यांचा विचार करण्याचं काम करण्यासाठी आम्ही अहोरात्र महाराष्ट्रभर फिरत आहे. अमरावती असेल, वाशिम असेल, अकोला असेल, सर्व जिल्ह्यातून फिरण्याचा. मागल्या 8 दिवसापूर्वी विजयराजे होते, मी बी होतो. बच्चू भाऊच्या गावात सभा झाली, राकेश टिकैत थे, डॉक्टर नवले थे, आम्ही सर्व मंडळी होतो. बांधवांनो, माझी आपल्याला विनंती आहे, पश्चिम महाराष्ट्र फार सधन सधन म्हणतात. बच्चू भाऊ, विजयराजेनं सांगितलं ते हालत खरा आहे. पश्चिम महाराष्ट्रातले नेते टगे झाले आणि शेतकरी भिकारी झाले, ही अवस्था पश्चिम महाराष्ट्रातल्या आहे बांधवांनो. नेत्यांची झाली. कुठल्या नेत्याचं 30,000 टन जातोय ऊस, कुणाचा 20,000 जातोय, ते मोठे झाले, पण आमचा शेतकरी गरीब व्हायची अवस्था झालेली आहे. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे शेतकरी राजानो, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देखील तुम्हाला जागं व्हावं लागेल. ज्या तालुक्याचा आमदार 5 वर्षाला बदलतो तो तालुका हुशार, आणि ज्या तालुक्याचा आमदार 35 वर्ष राहतो तो तालुका गुलाम. हे सूत्र आपण ठेवलं पाहिजे तर तुमचं भलं होणार आहे बांधवांनो, नाहीतर काय खरं नाही. त्यांच्याच घरात पाळणा हलतोय आणि आम्ही नुसतं डिमांडिंग करतोय. We are not demander, we are a कमांडरच्या भूमिकेत शेतकरी राजा राहायला पाहिजे. एक दाणं टाकलं तर 1000 दाणं पैदा करणारी माझ्या शेतकऱ्याची अवलाद आहे. आम्हाला भीक मागावं लागते. मी दुग्ध विकास मंत्री होतो भाऊ, सर्वात जास्त भारतात दुधाला दर महादेव जानकर असताना दिला होता, सर्वात जास्त. मला सारे अधिकारी काय म्हणले, भाऊ 5 पैसे 7 पैसे वाढवा. काही नेत्यांना विचारलं, माझ्यापेक्षा बुद्धिजीवी होतं, ते म्हणले महादेवराव तू वेडा झालायस का, 7 पैसे पुढे वाढवू नकोस. मी काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या साऱ्या नेत्यांना विचारलं, दुधाचं तुम्हाला नॉलेज आहे. शेवटी 5 रुपये वाढवलं आणि सर्वात जास्त त्या काळात दुधाला दर मिळाला आहे. तुम्ही याद लक्षात ठेवा बांधवांनो. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, आज आम्ही तुम्हाला मतं मागाय मीन बच्चू भाऊ नाही आलो.
तुमच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी आलेलो आहे. तुमचं दुःख आहे ते आमचं दुःख आहे. छत्रपती शिवाजी राजाच्या काळात दुष्काळ पडला होता, तेव्हा राजानं साऱ्या सरदारांचं तनकं बंद केलतं, पगार बंद केलता आणि जनतेला सुखी ठेवण्याचं काम केलतं. आताचं सरकार शिवाजीचं नाव घेतंय आणि राज्य कुणाचं चालवतंय, ह्याचा विचार तुम्ही मंडळी करा. मधी एक बसला असतो आणि दोघांच्यात झुंज लावून मधलाच बोका हाणत जातो, ह्याचा विचार आपण मंडळीने केला पाहिजे. म्हणून शेतकऱ्यानो, तुमचा मालक कोण आहे? Who is the remote control of that system? सिस्टमचा मालक कोण आहे? म्हणून आम्ही शेतकरी अवस्थानं मागत करी किती बनायचं, म्हणून देणेकरी बनण्यासाठी मी आणि बच्चू भाऊ दिवसाचा रात्र करून आम्ही फिरत आहे. तुम्ही आशीर्वाद देण्याची भूमिका करावी. आम्ही जी तुमची भूमिका आहे ती राज्य सरकारच्या दारात टाकण्याचं काम करतोय. बांधवांनो, आपण मंडळींनी विजयराजे नाराज व्हायचं नसतं की आजच्या सभेला लोक जास्त आहेत. माझ्या सभेला आलो तर बच्चूभाऊ सातच लोक होती, सातच लोक. तरी मी थोडा बसता बसता खासदार बसलोय, थोड्या मतात पडलोय. पुन्हा जर डाव टाकला असता तर खासदार झाला असतो, खासदार झाला असतो. म्हणून बांधवांनो, ह्या ह्या खुर्च्यावर बघू नका, तुम्ही काळजी करू नका. आम्ही बदल घडणारी माणसं आहे. काँग्रेसला वाटत होतं या राज्यातली सत्ता जाऊ शकत नाही, घालवणारे आम्हीच होतो. आता जरी वाटत असेल या मुख्यमंत्र्यांना आमचं सरकार काय करू शकत नाही, याद राखा याद, आम्ही वाघ आहे, दोघं फिरतोय महाराष्ट्रभर. तुमची 6% मतं जर कमी केली तर तुमचं सरकार गडगडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त आशीर्वाद आम्हाला द्या, एवढीच विनंती करण्यासाठी आलोय. आणि बच्चू भाऊ, तुमचं मी स्वागत करतो पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं. सांगोल्याचा मेळावा मोठा असेल, ह्याची भलती मी काढीन, बदलून काढीन. मी बाहेरचा असल्यामुळं ह्या ठिकाणी आज कमी लोक असतील, पण ही लोकं सारी सुज्ञ आहेत. एका एखाद्याच्या मागे 50-50 हजार मत आहेत, काय काळजी करू नका. ही दर्दी वाघ आहेत, दर्दी. ज्यांना खुर्ची बसवले त्यांना घरी बसवणारी माणसं आहेत. मी विश्वास देतो, पश्चिम महाराष्ट्रात देखील आमच्या बारामती लोकसभेत देखील क्रांती होण्याचा प्रयत्न होईल. आपण मंडळीने बच्चू भाऊचं भाषण शांत चित्तानं ऐका अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.